नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या चोवीस जुलैच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अनिका रेडी होते आणि कॉलेजला जाते आणि कॉलेजमध्ये कमळी विरुद्ध अनिका असा कबड्डीचा सामना रंगतो. कमळी अनिकाकडे रागाने बघत असते. तिला आठवतं की अनिकाने आपल्या आईचा आबांचा फोटो जाळला. कोच टीचर विचारतात, लिंगी कमळी तुम्ही याच कपड्यांमध्ये खेळणार आहात का कबड्डी? कमळी लिंगी म्हणतात, हो आम्ही याच कपड्यांमध्ये खेळणार आहोत. कबड्डीचा सामना चालू होतो. अनिकाच्या टीम कडून अनिका खेळायला येते. कमळीला आठवतं की काल हिने आपला फोटो जाळला, आपल्याला दिलेलं पुस्तक फाडून टाकलं. कमळीला राग अनावर झालेला असतो. कमळी सगळा वचपा काढते. कमळी अनिकाच्या पायावर पाय ठेवते, तिचा पायाला जोरात दाबते आणि अनिकाचा हात पिरगळते. कमळी दुसऱ्या हाताने अनिकाचा गळा दाबते आणि तिला खाली पडते. कमळी म्हणते, आतापर्यंत तू जो काही त्रास देत होतीस ना तो मी सगळं काही सहन करत होते, पण काल तू माझ्या कुटुंबाचा फोटो जाळलास ना तेव्हा तू दाखवून दिलास, तू सगळ्या हद्द पार केल्यास, तू सगळ्या लिमिट क्रॉस केल्यास. आता मी तुला काही सोडणार नाही. तुला मी शेवटची वॉर्निंग देते, तू जर पुन्हा माझ्या वाटेला गेलीस ना तर तुला मी फोडून काढेल. कोच मॅम शिट्टी वाजवतात आणि कमळी अनिकाला सोडून देते. कोच मॅम अनिकाला म्हणतात, अनिका बघितलंस ना, याला म्हणतात अटॅक. कमळी गावाकडची आहे ना, त्यामुळे तिच्यामध्ये खूप ताकद आहे आणि कबड्डी खेळताना अटॅक जर करायचा असेल तर तुझ्याकडे अशी ताकद असायला हवी, तुझ्याकडे तशी ताकद नाहीये. छान आहे, छान खेळलात तुम्ही कमळी, असंच खेळत राहा. मॅडम तिथून निघून जातात. अनिका खूप भडकते आणि कमळीवरती हात उगारते. कमळी अनिकाचा हात धरते आणि तोच हात उलटा पिरगळते आणि तिला ढकलून देते. अनिका कमळीकडे रागाने बघत असते. कमळी तिला बोटाने इशारा करते आणि जायला सांगत असते. हे सगळं काही बघून लिंगी खूप खुश होते. लिंगी कमळी तिथून निघतात. तर इकडे नयनतारा आपल्या घरी असते आणि रागिनी तिला फोन लावते. रागिनी विचारते, नयनतारा कशी आहेस तू? नयनतारा म्हणते, मी ठीक आहे, पण तू का फोन केलायस? रागिनी म्हणते, अगं मला कळलंय की तू ऋषीच्या बहिणीसाठी प्राजक्तासाठी स्थळ बघतीयस. माझ्या बघण्यामध्ये एक स्थळ आहे म्हणून म्हटलं तुला फोन करावा. एक चांगला मुलगा आहे, चांगल्या पोझिशनला आहे, खूप छान काम करतो, स्वतःचं घर आहे, स्वतःचा बिझनेस आहे आणि अगं एवढं चांगलं स्थळ असताना अजून काय हवंय तुला? तू जर इंटरेस्टेड असशील तर मी पुढे त्यांच्याशी बोलून घेईन. नयनतारा म्हणते, खूप छान वाटला, तू माझ्या मुलीचा इतका विचार करतेयस, हे बघून मला खूप छान वाटतंय. तुझ्या ओळखीतली लोक आहेत का? रागिनी म्हणते, हो माझ्या ओळखीतली आहेत. नयनतारा म्हणते, मग बघू आपण, संध्याकाळी प्राजक्ता येईल त्यावेळेस जमलं तर तू मुलाकडच्यांना घेऊन ये. रागिनी म्हणते, जमलं तर? अगं जमणारच, आज संध्याकाळी बघायचा कार्यक्रम हा होणारच.
आज संध्याकाळी मी मुलाकडच्यांना घेऊन येते. नयनतारा ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवून देते. रागिनी खूप खुश होते. रागिनी हसत असते आणि तेवढ्यात तिथे कामिनी येते. कामिनी टाळ्या वाजवते आणि म्हणते, वा रागिनी, मेंदू चालतो तुझा. रागिनी, आता जर हे लग्न झालं तर प्राजक्ताचं लग्न तू लावून दिलं म्हणून नयनताराच्या नजरेमध्ये तू मोठी होशील आणि मग अनिका ऋषी यांचं लग्न इझिली होऊन जाईल. रागिनी म्हणते, हो आई, मी अगदी तुझ्यासारखी आहे. मी आत्ता मुलाकडच्यांना फोन लावते. रागिनी फोन लावणार असते आणि तेवढ्यात तिथे अनिका येते. अनिका खूप चिडलेली असते आणि चिडचिड करत असते. रागिनी विचारते, अनिका तू इथे काय करतेस आणि तू कॉलेजला का नाही गेली? अनिका म्हणते, त्या गावंढळ कमळीने पुन्हा माझा अपमान केलाय, मी आता कॉलेजला जाणारच नाही. अनिका तंतनत आपल्या रूम मध्ये निघून जाते. कामिनी रागिनीला म्हणते, रागिनी तिला जाऊ देत, तिचा राग आपोआप शांत होईल. तू आधी मुलाकडच्यांना फोन लाव आणि आज संध्याकाळचा कार्यक्रम ठरवून दे. रागिनी फोन लावायला घेते. तर इकडे नयनतारा राधिकाला म्हणते, राधिका मुलाकडचे कधीही येतील, आवरलंय का? राधिका म्हणते, हो आवरले. जे मुलाकडचे येणार आहेत ते तुझ्या फॅमिली सारखे नाही आहेत, ते गरीब नाही आहेत, ते हाय स्टँडर्डचे लोक आहेत आणि त्यामुळे पाहुणचारामध्ये कुठल्याही प्रकारची गडबड नकोय. राधिका ठीक आहे म्हणते आणि पुन्हा आवरावर करायला घेते. नयनतारा निघून गेलेली असते. तर इकडे कमळी लिंगी कॉलेजमधून पुन्हा आपल्या हॉस्टेलमध्ये येतात. लिंगी कमळीशी बोलत असते पण कमळीचं लक्षच नसतं. लिंगी म्हणते, कमळी अजून तू उदासच आहेस का त्या फोटोसाठी? टेन्शन घेऊ नको, परीक्षा झाल्यावरती आपण गावाला जाऊ ना, तेव्हा पुन्हा एकदा तू तुझ्या आबा आणि आईसोबत फोटो काढून घे. कमळीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. कमळी म्हणते, चालेल, आपण असंच करू. कमळी सगळे कपडे व्यवस्थित ठेवत असते आणि तिला ऋषीचं जॅकेट दिसतं. लिंगी म्हणते, कमळी तू तर म्हणतेस ना कोणाची वस्तू आपल्याकडे ठेवायची नाही, मग हे जॅकेट हे देऊन टाक ना परत. तुझा राग शांत झाला असेल ना तर हे देऊन टाक परत, आणि धुतलंयस ना तू जॅकेट. कमळी म्हणते, लिंगी अगं कॉलेज झालंय आता, ते त्यांच्या घरी गेले असतील. लिंगी म्हणते, त्यात काय झालं, चल ना आपण त्यांच्या घरी जाऊन त्यांना जॅकेट देऊ. कमळी विचार करते आणि तिला आठवतं की ऋषीने आपल्याला जॅकेट दिलं होतं, आपली इज्जत वाचवली होती. कमळीला वाटतं की हो आपण हे जॅकेट नेऊन द्यायला हवं. कमळी विचार करत असते. लिंगी म्हणते, कमळी कसला विचार करतेस तू? अगं चल ना त्यांच्या घरी, त्यांचं घर बघितलंस ना किती मोठं होतं.
अगं एवढं मोठं घर म्हटल्यावर जेवण पण चांगलं असेल. अगं तिथे गेलो ना तर ऋषी सर आपल्याला जेवायला पण देतील. खूप छान छान जेवण असतं ग त्यांच्या इथे, चल ना. कमळी म्हणते, लिंगी आता जेवली होतीस ना तू आणि पुन्हा भूक लागली का तुला? लिंगी म्हणते, नाही ग तसं नाही म्हणते मी, पण कसं आहे ना आता दोन दिवस झाले तुला ह्यांनी जॅकेट दिलं होतं आणि तू जॅकेट काय ते परत केलं नाही. मला असं वाटतंय की तू त्यांना ते जॅकेट परत करावं आणि त्यांना नीट हसून thank you सुद्धा म्हणावं. चल ना जाऊया आपण त्यांच्या घरी. कमळी म्हणते, पण आपल्याला पत्ता सुद्धा माहिती नाहीये त्यांचा. लिंगी म्हणते, अगं कॉलेजमध्ये कुणीही सांगेल आपल्याला, चल तो. कमळी मनात विचार करते. कमळी म्हणते, जॅकेट द्यायचं तर फक्त कारण आहे, फक्त निमित्त आहे, मला तर सरांना सांगायचंय. त्या अनिकाने त्यांनी दिलेलं पुस्तक जाळलं आणि फोटो सुद्धा जाळलाय. लिंगी म्हणते, चल ना, काय विचार करतेस तू, आपण जाऊ. लिंगी कमळी ऋषीच्या घरी जायला निघतात. तर इकडे कमळीची आई सरू बसलेली असते, विचार करत असते. तिला आबांची आठवण येते, कमळीची आठवण येते. घर पूर्ण रिकामं वाटत असतं, सोनं सोनं वाटत असतं. आणि तेवढ्यात तिथे सरपंच येतात. सरपंचासोबत तो कामिनीचा माणूसही आलेला असतो. तो सरूची माफी मागतो. सरू सरपंचांना म्हणते, अहो हा कुठला न्याय आहे, माझ्यासोबत कोणी नाहीये, माझे आबा नाहीयेत आणि आता मी जमीन विकून द्यायची. ती जमीन फक्त जमीन नाहीये तर माझ्या आबांचं सर्वस्व होतं आणि आमच्या आबांची एकुलती एक गोष्ट मी कशी काय विकून टाकायची? काहीही झालं तरी मी ती जमीन विकणार नाहीये. तर इकडे रागिनी, कामिनी, अनिका या तिघीही ऋषीच्या घरी जायला निघतात. रागिनी अन्नपूर्णाला म्हणते, आई आम्ही ऋषीच्या घरी चाललोय. ऋषीच्या बहिणीसाठी प्राजक्तासाठी एक स्थळ येणार आहे, माझ्या ओळखीतलंच आहे, म्हणून आम्ही चाललोय, तुम्ही पण चला ना सोबत. अन्नपूर्णा म्हणते, नाही मला नाही जमणार, तुम्ही जाऊन या, माझं एक महत्वाचं काम आहे, ते काम जर झालं तर मी येईल. रागिनी म्हणते, आई तुम्ही सोबत आला असतात ना तर बरं वाटलं असतं मला पण. अन्नपूर्णा म्हणते, बघते वेळ मिळाला तर येईल. अन्नपूर्णा आतमध्ये निघून जाते. अनिका म्हणते, आई किती मस्केमारी करतेस ग तू आजींना, मला नाही आवडत हे सगळं. अगं ही आजी तुला भाव तरी देतीये का? कामिनी म्हणते, अनिका ज्यांच्याकडे पैसा असतो ना ते महत्वाचेच असतात आणि त्यांना भाव द्यायचाच असतो आपण. त्यांनी कितीही इडीस पिडीस केली ना तरीही. आणि तसंही तुझ्या आजीकडे खूप पैसा आहे आणि त्यामुळे तुझ्या आईला तुझ्या आजीशी नीट बोलावंच लागणार आहे. खरा आदर मान मनातून येत असतो आणि तुझ्या आईच्या मनात तसलं काहीच नाहीये. रागिनी म्हणते, अगं हे सगळं नाटक तर आपल्याला करावंच लागणार आहे ना, तेव्हाच तर आपल्याला पैसा मिळेल, समजतंय ना. अनिका म्हणते, मला या सगळ्यामध्ये इंटरेस्ट नाहीये, चला ऋषीच्या घरी जायचंय. त्या तिघीही ऋषीच्या घरी जायला निघतात. तर इकडे सरपंच सरूला म्हणतात, अगं सरू, असं करू नकोस, तू एकटी आहेस, तू सगळीकडे कुठे पुरी पडणार आहेस. त्यापेक्षा तू एक काम कर, तू कमळीला इकडे बोलून घे, तुम्ही दोघी मिळून शेत पण बघा आणि कमळीला जवळच्या एखाद्या शहरामध्ये कॉलेजमध्ये टाकता येईल, म्हणजे तिचा अभ्यास पण होईल आणि जमिनीवरती तुमची शेती पण होईल. सरू म्हणते, सरपंची मला माफ करा, कमळीच्या शिक्षणाच्या बाबतीत मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये. मी आबांना वचन दिलं होतं कमळी तिथेच राहील आणि तिचं शिक्षण पूर्ण करेल. जर मी कमळीला इथे बोलून घेतलं तर आबा माझ्यावरती रागवतील आणि ते माझ्याशी कधीच बोलणार नाहीत. सरपंच म्हणतात, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. सरपंच तिथून निघून जातात. सरूला कमळीची आठवण येते आणि ती पुन्हा रडायला लागते. तर इकडे रागिनी कामिनी मुलाकडच्यांना घेऊन ऋषीच्या घरी येतात. अनिकाची नजर ऋषीला शोधत असते. ऋषी जसा दिसतो तशी अनिका धावतच ऋषीकडे जाते. अनिका ऋषीला म्हणते, ऋषी या कुर्त्यामध्ये तू खूप छान दिसतोयस, हँडसम दिसतोयस. ऋषी thank you म्हणतो आणि तिथे प्राजक्ता येते. प्राजक्ता म्हणते, दादा मला तुला काहीतरी सांगायचंय, चल ना, महत्वाचं बोलायचंय. प्राजक्ता ऋषीला बाजूला घेऊन जाते. ऋषी विचारतो, काय झालं एवढं टेन्शन मध्ये काय आहेस तू? प्राजक्ता म्हणते, दादा तुला पण माहितीये मला हे लग्न नाही करायचे. अरे मला शिकायचंय पुढे, तू बाकीच्या घरच्यांसारखं का विचार करतोयस? सगळ्यांना सांगून सांगून मी थकलीये, मला लग्न नाही करायचंय, पण कुणीच माझं ऐकत नाहीये आणि आता तू पण तसाच वागायला लागलायस. ऋषी म्हणतो, माझं ऐकून घे ना. प्राजक्ता म्हणते, आता काय ऐकायचं बाकी? आता मला आई म्हणेल दे सगळ्यांना ज्यूस दे, सगळ्यांना नाश्ता दे, आणि मी तेच करायचंय का? दादा, अरे खरं तर तू आईला समजवायला हवं होतं. मला तुझ्यासारखं मोठं व्हायचंय, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला स्वतःला काम करायचंय, मला स्वतःला प्रूव्ह करायचंय. ऋषी म्हणतो, अगं प्राजक्ता, आपण हे एक फॉर्मॅलिटी म्हणून करतोय आणि आज फक्त बघायला आलेत ते, काही लग्न नाही होणार आहे तुझं. आणि समजा त्यांनी तुला पसंत केलं आणि लग्नाबद्दल काही बोललेच तर लगेच काही तुझं लग्न होणार नाही. अगं वेळ मिळेल तुला, खूप वेळ मिळणार आहे. तुमच्या दोघांना एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ मिळेल, बोलण्यासाठी वेळ मिळेल, म्हणून आता अजिबात पॅनिक होऊ नको, जरा शांत राहा. नयनतारा प्राजक्ताला आवाज देते. ऋषी प्राजक्ताला बाहेर घेऊन येतो. नयनतारा प्राजक्ताच्या हातात ट्रे देते आणि तिला बाहेर यायला सांगते. नयनतारा आधी पुढे जाते आणि स्वतःची ओळख करून देते. सगळ्यांना भेटते. रागिनी मुलाचं कौतुक करते. मुलगा कसा आहे, मुलगा किती चांगला आहे, त्याला काहीच व्यसन नाहीये, तो किती मोठ्या फॅमिलीतून आला, हे सगळं काही सांगते. प्राजक्ता तिथे येते आणि ती सगळ्यांना ज्यूस देते. राजिनी रागिनी, प्राजक्ता आणि तो मुलगा दोघं एकमेकांसाठी किती सुटेबल आहेत, दोघं एकमेकांसाठी किती योग्य आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मुलाकडच्यांना प्राजक्ता आवडते. रागिनी म्हणते, मग लवकरात लवकर लग्न करून टाकायचं का?
प्राजक्ता ऋषीकडे बघते आणि हे लग्न नाही करायचंय म्हणून सांगत असते. ऋषी काही बोलत नाही हे पाहून प्राजक्ता रागवते आणि आतमध्ये निघून जाते. कामिनी म्हणते लाजली ती, ती आतमध्ये गेली. नयनताराला माहिती असतं की प्राजक्ताला लग्न नाही करायचंय म्हणून ती हे सगळं करते. नयनताराचा चेहरा पडतो. ऋषी प्राजक्ताशी बोलायला जातो. तर सतीश नयनताराला म्हणतो, नयनतारा अगं प्राजक्ताला लग्न नाही करायचंय, आपण एकदा तिच्याशी बोलून घेऊ ना. नयनतारा म्हणते काहीच गरज नाहीये, मला चांगलंच माहितीये त्यांच्यासाठी काय चांगले आणि काय वाईट आहे. नयनतारा लग्नासाठी लगेच होकार देऊन टाकते. तर इकडे कमळी लिंगी ऋषीचं घर शोधत तिथपर्यंत पोहोचलेले असतात. तर इकडे सरू पाणी भरण्यासाठी विहिरीवर येते. एका बाईची कळशी विहिरीमध्ये पडते आणि ती रडत असते, मदत मागत असते. तेवढ्यात तिथे लिंगीचा भाऊ येतो. सरू म्हणते, अरे जा ना, पाण्यात उडी मार ना आणि ती कळशी काढून दे ना. बघ रे तिची अवस्था तरी बघ, ती रडतीये ते बघ. लिंगीचा भाऊ म्हणतो, मी काहीच करू शकत नाही, मी काही कमळी नाहीये. मी कमळी असलो असतो ना कुठलाही पुढचा मागचा विचार न करता एका सेकंदात पाण्यात उडी मारली असती आणि या काकूंची कळशी काढून दिली असती. सरूला आठवतं की कमळी लोकांची मदत करायची आणि आपण तिला ओरडायचो. लिंगीचा भाऊ म्हणतो, कमळीमध्ये एवढी हिंमत आहे ती अख्ख्या गावात कोणामध्ये नाहीये. ती सहज श्वास रोखायची आणि विहिरीमध्ये उडी मारायची, सगळ्यांची मदत करायची. आमच्या कमळीचे सगळेच गुणगान गातात, आमची कमळी आहेच तशी. सरूला कमळीची खूप आठवण येते, आबांची आठवण येते आणि सरू रडतच आपल्या घरी धावत निघून जाते. लिंगीच्या भावाला कळतं की आपण काकींचं मन दुखावलंय, त्यालाही खूप वाईट वाटत असतं. तर इकडे ऋषीच्या बहिणीला जो बघायला मुलगा आलेला असतो त्याला त्याच्या गर्लफ्रेंडचा फोन येतो आणि म्हणून तो बाहेर आलेला असतो. तो मुलगा गर्लफ्रेंडशी बोलत असतो आणि तेवढ्यात कमळी लिंगी येताना दिसतात. तो आपला फोन कट करतो आणि कमळी लिंगी यांची छेड काढतो. तो त्या दोघींना म्हणतो, गावच्या ब्युटी ते मुंबईमध्ये काय करताय? कमळी काहीच उत्तर देत नाही आणि ती जात असते. तो मुलगा म्हणतो, थांबा जरा, तुम्ही इथे काय करताय दोघी? लिंगी खूप भडकते. लिंगी म्हणते, आमच्या नादी लागू नको, नाहीतर अशी कानाखाली मारेन ना. तो मुलगा म्हणतो, काय सुंदर दिसता तुम्ही, तुम्ही एकावर एक फ्री आहात का? कमळी खूपच चिडते आणि ती त्या मुलाच्या कानाखाली मारणार असते. तो मुलगा कमळीचा हात धरतो आणि तो कमळीच्या हाताला किस करतो. कमळीला हा घाणेरडा प्रकार अजिबात आवडत नाही. ती आपला हात सोडून घेते आणि जोरात त्याच्या एक कानाखाली मारते. कमळी म्हणते, तुला बघायचंय ना आम्ही कुठून आलोय ते. कमळी त्याची कॉलर धरते आणि त्याला फरफटत ऋषीच्या घरात घेऊन येत असते. तर इकडे रागिनी नयनताराला म्हणते, नयनतारा लग्न फिक्स ना, म्हणजे मुलाकडच्यांना पण मुलगी आवडली आणि तुम्हाला पण मुलगा आवडलाय.
मग चला तोंड गोड करून घेऊ. रागिनी सगळ्यांना पेढा भरवणार असते. तेवढ्यात तिथे कमळी त्या मुलाची कॉलर धरून त्याला आतमध्ये घेऊन येते. रागिनी कमळीचा हात सोडायला लावते आणि तिलाच ओरडायला लागते. आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. अशीच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.